सह्या पण केल्या होत्या. त्यानंतर त्यांनी कोर्टात गेले. कोर्टात लगेच कोर्टात गेले, टाकला. एप्रिलमध्ये एप्रिल पंचवीसला यांच्या बाजूनं निर्णय दिला कोर्टात. त्या निर्णयाला
नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता धाराशिव येथे कलेक्टर ऑफिस समोर आता इथे पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही, इकडे कलेक्टर ऑफिस आहे आणि आज सोम आज शनिवार आहे. शनिवारी आज कलेक्टर ऑफिस बंद असले आहे आणि इथे एक महिला उपोषणाला बसलेल्या आहेत. आपण आणि आज विशेष म्हणजे आज दिवाळी चालूच झाली आजपासून, तरी पण ही महिला इथे उपोषणाला बसलेल्या आहेत. काय मागण्या आहेत ते आपण त्यांच्या थेट जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
माझे नाव सुवर्णा दिलीप सिंग राजपूत. मी संत गाडगेबाबा आश्रमशाळा या शाळेवर प्रयोगशाळा परिचालक म्हणून कार्यरत आहे. माझे माझे दोन हजार ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून वेतन थकीत आहे, म्हणून मी समाज कल्याण अधिकारी साहेब यांना उपोषणाचा अर्ज दिला होता. पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मी साहेबांना आदेश अर्ज दिला होता की माझे शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांसोबत माझे देखील वेतन काढावे आणि माझे वेतन देयक जर त्यांच्या वेतन देयकासोबत नसतील तर आपण मागून घ्यावे साहेब, कारण आमच्या संस्थेमध्ये दोन मतभेद असल्यामुळं आणि निलंबित मुख्याध्यापक ईश्वर क्षीरसागर म्हणून आहेत, त्यांना हाती धरून संस्था ही असं म्हणजे टाळाटाळ करीत आहे मला, म्हणून माझे वेतन देयक मागून घ्या साहेब आणि सगळ्यांचे म्हणजे वेतन राहिलेलं असेल म्हणून ती माझे वेतन देयक दाखल करतील आणि मला पण सगळ्यांसोबत पगार भेटेल. पण साहेबांनी तसं न करता त्यांचे वेतन देयक पास केले आणि त्यांचे ट्रेझरीमध्ये असताना मला माहिती झाले. मग मी साहेबांना विचारायला गेली नाही, डायरेक्ट जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला गेली होती, पण साहेब नव्हते त्या दिवशी. मग मी जिल्हाधिकारी साहेबांना उपोषणाचा अर्ज दिला की मी उद्यापासून बसणार आहे साहेब उपोषणाला म्हणून, आणि सा जिल्हाधिकारी साहेबांनी मला न्याय दिला नाही म्हणून आपण मला न्याय द्यावा व माझे वेतन दोन हजार तेवीस पासून एक अडीच वर्षापासून माझे वेतन थकीत आहे, ते वेतन मला मिळावे. आणि साहेबांनी म्हणजे ज्या आमच्या शाळेवर सगळ्या कर्मचाऱ्यांची दिवाळी गोळ केली, पण मी आता आज धनतेरस आहे, आज धनतेरस असून मी दिवाळी तिथं बसली आहे, कारण मला घरात खायलाच नाही ना, आणि कर्जाचा खूप मोठा डोंगर झालेला असल्यामुळे मला दिवाळी या सण सण सोडून मला इथं उपोषणाला बसावं लागलं. साहेबांना एवढीच विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना की मला माझे वेतन मिळवून द्यावे.
क- कधी निवेदन दिलं होतं?
मी पंचवीसला निवेदन दिलं होतं जिल्हा अं, जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेबांना, पण या साहेबांनी त्याचं काय म्हणजे उपोषणाचं निवेदन आहे असं म्हणून त्यांना म्हणजे साधी निरोप सुद्धा पाठवला नाही आमच्या शाळेवर की अं, यांचे पण वेतन देयक पा सादर करा किंवा काय असं. मग मी सोळा तारखेला स- जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले उपोषणाचं.
किती दिवस झालं उपोषणाला बसलेला तुम्ही?
दोन दिवस झाले उपोषणाला बसले.
दोन दिवस झालं.
हो, दुसरा दिवस आहे.
कुणी कुणी आलतं का नाही तुमच्याकडे इकडे?
अं, कलेक्टर ऑफिसमधून एक अ, कर्मचारी आले होते, त्यांनी जिल्हा अधिकारी साहेब जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेबांचा नंबर घेतला व आमची विचारपूस केली.
बरं, आता दिवाळी आहे, दिवाळी असताना सुद्धा तुम्ही इथं उपोषणाला बसण्या बसलेले आहात. विशेष म्हणजे आज शनिवार असताना कलेक्टर ऑफिस बंद आहे, तरी पण तुम्ही इथं उपोषणाला बसलात, काय सांगचाल?
हो सर, बसले कारण दिवाळी सण माझ्याकडे जर अडीच वर्षापासून पगार नाही तर मी दिवाळी सण साजरा करूच शकत नाही ना, म्हणून मी इथं उपोषणाला बसले की साहेबांनी जशी सगळ्या आता सगळे जण दिवाळी साजरी करतायत, पण मला दिवाळी साजरा करायचं काय नाहीच ना, कारण वेतन नाही अडीच वर्षापासून. मी दोन दीपावळ्या अशाच साजऱ्या केल्यात की होईल बाबा वेतन म्हणून, पण साहेबांनी माझ्या वेतनाचा कुठलाच हे केलं नाही. जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांना मी विनंती करून सांगितलं होतं की माझे वेतन देयक त्यांच्यासोबत मागून घ्या सर, मागून घ्या त्यांच्याकडनं, पण साहेबांनी मागितले नाही, म्हणून मी दिवाळी सण सोडून घरी म्हणजे घरी राहायला पाहिजे होती. मी महिला आहे, दिवाळीला महिलेला खूप हे असतात, पण माझ्याकडे दिवाळी साजरी करण्यासाठी काही नाहीच सर, म्हणून मी इथं येऊन बसले. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी माझी दिवाळी दिवाळीचा सण तर होऊनच चाललाय, पण मला वेतन मिळवून द्यावे हीच तेवढी विनंती आहे साहेबांना माझी.
मुलं वगैरे आहेत का तुम्हाला?
आहेत ना सर, मुलं काल इथंच होते, मी आज सकाळी पाठवलेत, कारण इथं रात्री म्हणजे डास चावतायत आणि मुलांना म्हणजे मुलगीची तब्येत बिघडली, म्हणून मी सासऱ्यांना बोलून घेतले आणि त्यांना घरी पाठवले.
तुम्ही एकटेच आहात इथं?
हा, एकटीच आहे सर.
आता तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर तुमचा पुढला पाऊल काय असणार आहे?
नाही सर, मी माझी पगार झाल्याशिवाय उठणार नाही इथून. दिवाळी सण जरी इथं झाला साजरा झाला माझा तरी पण मी उठणार नाही. मला वेतन मिळावं त्याच्याशिवाय मी नाही उठणार. आणि साहेब जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे की त्यांनी समाज कल्याण अधिकारी साहेबांना त्यांना आदेश देऊन माझे वेतन मला द्यावे.
तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर पुढला पाऊल काय असणार आहे?
पुढलं पाऊल म्हणजे मी इथं अन्न अन्नत्याग करून बसले ना सर, पुढचं जे पाऊल असेल ते आता शासन बघून घेईल, कारण मी अन्नत्याग करून आज दुसरा दिवस आहे. आता स म्हणजे अधिकारी साहेब बघतील, मी अन्न अन्नाचं कण घेणार नाही. आणि त्याच्यानंतर माझी तब्येत खालावली किंवा इथं जरी मी जिल्हा आहे समाज कल्याण अधिकारी साहेबांना एवढं जरी एवढं लिहिलं होतं की सर मला जगण्यासाठी वेतन द्या किंवा लोकशाही मार्गाने उपोषण करून माझा बळी घ्या, मी सांगितलं होतं सर त्यांना, पण तरी साहेबांनी माझा म्हणजे अर्जाचा काहीच मोल लावलाच नाही त्याच्यात. म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांकडून न्यायाची अपेक्षा करते, त्या साहेबांनी मला न्याय द्यावा, माझी पगार द्यावी.
किती पगार आहे तुम्हाला?
माझी पगार माझी म्हणजे पगार थांबली होती त्यावेळेस बत्तीस हजार होते, आता किती आहे मला माहित नाही सर.
तुम्ही सो- काम सोडून किती दिवस झाले तुमचे?
साडेचार वर्ष झाले सर.
हा.
म्हणजे मी नोकरीला लागून साडेचार वर्ष झाले, अडीच वर्षापासून वेतन मिळालेलं नाही.
अडीच अडीच वर्षापासून तुमची पगार मिळालेली नाही?
हा, मिळालेलं नाही. दोन वर्ष भेटले पगार, अडीच वर्षापासून मिळालेलं नाही पगार. मी कोर्टात पण गेली होती, माझे म्हणजे सह्या बंद केल्या होत्या, पगार बंद केले म्हणून कोर्टानं माझ्या बाजूने न्याय म्हणजे आदेश दिलाय सर. कोर्टाचा आदेश आहे, समाज कल्याण अधिकारी साहेबांचं पत्र आहे, तत्कालीन समाज कल्याण अधिकारी त्यांनी मला पत्र दिलं होतं की म्हणजे मुख्याध्यापकाला पत्र दिलं होतं की यांच्या मस्टरवर सह्या घ्या आणि यांचे वेतन देयके या कार्यालयाला सादर करा. पण त्या ते पत्राला म्हणजे त्यांची तत्कालीन समाज कल्याण अधिकाऱ्यांची बदली झाली आणि आता मागे म्हणजे अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शाळेवर प्रशासक नेमणुकीदरम्यान प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण विभागाचे लातूरचे अधिकारी आले होते. त्या साहेबांना मी माझा कोर्टाचा आदेश दाखवला तर त्या साहेबांनी जिल्हा समाज कल्याण अधिकारी आणि मुख्याध्यापक यांना आदेश दिले की यांचे तात्काळ वेतन देयके सादर करा आणि यांचे मस्टरवरील सह्या घ्या. पण साहेबांनी तोंडी आदेश तर मा म्हणजे मान्य केलाच नाही, पण प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण विभाग यांचे पत्र देखील आलेले आहे की यांचे सात सात दहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं पत्र आलेलं आहे सर इथं की यांचे वेतन देयके सादर करा, यांच्या वेतना म्हणजे वेतनासंदर्भात काय तुम्ही कारवाई केली ही अहवाल आमच्या कार्यालयाला सादर करा. पण त्याच्यावर पण काहीच कारवाई करून घेतलेली नाही अजून समाज कल्याण अधिकारी साहेबांनी. म्हणून
मी- मी आल्यानंतर तुम्ही इथे झोपलेले हो- होता, डॉक्टर वगैरे कोणी आलं का नाही तुमच्याकडे?
आत्ताच जस्ट येऊन गेले सर, कालपासून कोण नव्हतं, आत्ता जस्ट येऊन गेलेत डॉक्टर आणि रक्तलघवी चेक केलंय त्यांनी.
तुमची तब्येत थोडी अं, ही वाटते हलवल्यासारखी.
हो सर, चक्कर यायलेत मला. मला बाथरूमला जायला सुद्धा म्हणजे असं एकटी मी जाऊ शकत नाही, कोणतर हाताला धरून मला घेऊन जावं म्हणजे असं, कारण मी कधी चक्कर येऊन पडेल मला सांगता येत नाही.
सोबत कोण आहे?
माझ्यासोबत मिस्टर आहेत माझे, बस दुसरं कोणच नाही. काल दोन लेकरं होते, त्या लेकरांना मी पाठवलं आज.
इथं कलेक्टर ऑफिस समोर, धाराशिव इथे कलेक्टर ऑफिस समोर इथे एक महिला उपोषणाला बसल्या होत्या. आमरण उपोषण उपोषणाला त्यांनी बसलेले आहेत. तिथं माझ्या पाठीमाग पाहता त्यांच्या काय काय मागण्या आहेत, त्या इथं बॅनर लावलेला आहे, या बॅनरवर मागण्या आहेत त्यांच्या आणि आपण त्यांच्या त्यांच्याशी संवाद साधलेला आहे, त्यांच्या त्यांच्या तोंडातून सहित आपण मागण्या ऐकलेल्या आहेत. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभि जावळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.